जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे मैत्रिणींनो कोथिंबीरचे मुटकळे. तर आज आम्ही सासू सुनांनी मिळून बनवलेले आहेत. तर चला रेसिपी आपण पाहूया. इथे मी हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण आणि थोडं हिंग घातलेलं आहे. तर चला आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. मिरच्या थोड्या तिखट आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालायच्या आहेत. तर आता आपण ही मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे पहिलं बाजरीचं पीठ चाळून घेत आहेत. तर आमच्या सासूबाई इथे बनवत आहेत. तर आता बेसन पीठसुद्धा आपण चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे गव्हाचं पीठसुद्धा, तर ते आपल्या अंदाजाने घालायचं आहे आता. तर इथे मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तर तुम्ही एक एक वाटी गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि आपलं जे बाजरीचं पीठ आहे ते अर्ध वाटी असं घ्या. तर बघा आता इथे मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जे आपण पेस्ट बनवली होती हिरव्या मिरची जिऱ्याची तीसुद्धा घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे गॅसवर दोन तांबे असं पाणी ठेवलेलं आहे. आता आपल्याला ही चाळणी लागणार आहे. चाळणीला इथे मी तेल लावून घेत आहे. तर थंडीच्या दिवसात असंच गरम गरम काहीतरी वेगळं खाऊसं वाटतं. तर असंच तुम्ही कोथिंबीरचे मुटकळे करून बघा, खूप टेस्टी लागतात. आता आमच्या सासूबाई इथे मुटकळे असे वाळत आहेत. तर जास्त मोठे बनवायचे नाही, असेच बारीक बारीक मुटकळे बनवायचे आहेत आपल्याला. थोडं पीठ लावून घ्यायचं किंवा थोडं तेलसुद्धा लावलं तरी चालेल. आमच्या सासूबाईंची आवडती रेसिपी आहेत म्हणून आमच्या सासूबाई नेहमी पुढं बनवतात, तर मी पण मदत केले. तर इथे आता आपण चाळणीमध्ये ठेवले. आता वर असं पॅक थोडं झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली याची हवा जाणार नाही, हवा वाफ जाणार नाही. तर अशा पद्धतीने आता आपण इथे पंधरा वीस मिनटं ठेवलेलं होतं. आता पंधरा वीस मिनिटांनी आपण चेक करून घेऊया. तर बघा इथे मस्त आता झालेले आहेत, असे चिटकत नाहीत काही नाहीत. तर पंधरा वीस मिनटं तरी होऊ द्यायचे आहेत आपल्याला. आता आपण हे काढून घेऊया चाळणी. गॅस बंद करायचा आहे, चाळणी काढून घ्यायची आहे. आता इथे मी पॅन ठेवला आहे, लोखंडाचा पॅन आहे हा. त्याच्यामध्ये तेल घालून घेते.
तर आमच्या घरात सर्वांना हे मुटकळे आवडतात आणि याच्यासाठी थोडी कोथिंबीर जास्त घालायची, म्हणजे खूप टेस्टी लागतात. आता इथे तेल घातलेलं आहे. तेलाचं चांगलं गरम करून घ्यायचं आपल्याला, मगच आता हे मुटकळे सोडायचे. तुम्ही याचे तुकडेसुद्धा करून घेतले तरी चालेल, मी अख्खेच तळते. आणि हे मुटकळे आहेत ना, कच्चेसुद्धा खायला खूपच अप्रतिम लागतात. आम्हाला कच्चेसुद्धा आवडतात आणि आमच्या मिस्टरांना आहेत त्यांना असे खरपूस आवडतात, थोडे जळलेले सारखे. तसेच आता मी बनवणार आहे. तर बघा, जितके बसतील तितके आपल्याला ठेवायचे आहेत तेलामध्ये. आता आपण ही बाजू पलटी मारून घेऊया, उलटी करून घ्यायची आपल्याला. तर काही जण तेलामध्ये सुद्धा तळून घेतात, पण मी तेलामध्ये नाही तळणार, कारण मग खूप तेलमध्ये घुसून जातं, तेलकट होतात. आता हे दुसरे पण आहेत, ते पण असेच मी तळून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा. आता आपण काढून घेऊ. तर मस्त असे खरपूस झालेले आहेत बघा, असे छान गोल्डन कलर वगैरे असा आलेला आहे. आता एकच नंबर झालेले आहेत. तर तुम्ही पण असे मुटकाळे करून बघा. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि तुम्ही पण बनवा.